नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक ऐतिहासिक टप्पा, भारत छोडो आंदोलन. एक असा लढा ज्याने ब्रिटिश सत्तेचा पाया हादरवून टाकला. सन एकोणीसशे बेचाळीस भारतात गुलामगिरीचे सावट गडद झाले होते. दुसऱ्या महायुद्धाचा धुराळा पसरलेला आणि भारतीयांची सहनशक्ती संपत चालली होती. या काळात वर्धा या छोट्याशा गावात राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यकारिणीत एक ऐतिहासिक ठराव मंजूर झाला, ब्रिटिशांनी भारत सोडून द्यावा. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मुंबईतील गवालिया टँक मैदान. लोकांचा महासागर उसळला होता. साऱ्या भारताची नजर या अधिवेशनाकडे लागून होती. मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरूंनी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी तो ऐतिहासिक ठराव मांडला, भारत छोडो, आणि क्षणात तो बहुमताने मंजूर झाला. महात्मा गांधी म्हणाले, हे आंदोलन केवळ राष्ट्रीय सभेचे नसून सर्व भारतीयांचे आहे. आजपासून प्रत्येकाने समजावे की आपण स्वतंत्र आहोत आणि लढ्यासाठी सिद्ध व्हा. आज मी तुम्हाला एक मंत्र देतो, करेंगे या मरेंगे. या शब्दांनी देशात नवा जोश निर्माण झाला. पण दुसऱ्याच दिवशी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस आंदोलन सुरू होण्याआधीच ब्रिटिश सरकारने जोरदार कारवाई केली. गांधीजी, नेहरू, पटेल, मौलाना आझाद सर्व प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आली. सभा, मोर्चे, भाषणे यावर बंदी आली. पण जनतेचा आवाज कधी थांबतो का? महाराष्ट्रातील चिमूर, आष्टी, महाड, गारगोटी इत्यादी गावात सामान्य माणसे, स्त्री, पुरुष, वृद्ध, तरुण हातात झेंडा घेऊन रस्त्यावर उतरली. आणि मग एक नवे पर्व सुरू झाले, भूमिगत चळवळीचे. जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया, अरुणा असफ अली यांसारखे युवा नेते भूमिगत होऊन चळवळीचं नेतृत्व करू लागले. आझाद रेडिओ मुंबई. मुंबईत विठ्ठल झवेरी, उषा मेहता यांनी सुरू केला आझाद रेडिओ, ज्याने बंदी असतानाही देशभरात आवाज पोहोचतच राहिला, स्वातंत्र्याच्या लढ्याचा आवाज. साताऱ्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये प्रतिसरकार स्थापन केला. हे सरकार लोकांनी चालवलं. कर, कायदे, न्याय सगळं स्वराज्याचे स्वरूप. देशात अनेक ठिकाणी क्रांतिकारी गट उभे राहिले. भाई कोतवाल यांचा आझाद दस्ता, जनरल आवारी यांची लाल सेना यांनी सरकारला सतावलं. बंगाल, बिहार, उत्तर प्रदेशात लोकांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना हाकलून लावलं. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये मुंबईत नौदल उठाव झाला. ब्रिटिशांना कळून चुकलं, आता आपली सत्ता फार काळ टिकणार नाही. पण स्वातंत्र्याच्या या लढ्याला एक कटू वळण मिळालं. मुस्लिम लीग आणि मोहम्मद अली जिन्ना यांनी स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली. देशात उसळल्या धार्मिक दंगली आणि शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला. पण त्यासोबतच भारताची फाळणी झाली. भारत आणि पाकिस्तान या दोन राष्ट्रांचा जन्म झाला.
भारत छोडो आंदोलन केवळ एक चळवळ नव्हती, ती होती जनतेच्या आत्मबलाची, त्यागाची आणि स्वातंत्र्याच्या दिव्य स्वप्नाची साक्ष. आजही जेव्हा आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो, तेव्हा त्या करेंगे या मरेंगे मंत्राचे स्वर आपल्या कानात घुमतात. जय हिंद, वंदे मातरम. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.